जिल्ह्यात सध्या सिद्धिविनायक उर्फ प्रकाश बिडवलकर खून प्रकरणावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. येथे ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde आणि ShivSena आमदार निलेश राणे यांचे फोटो social मीडियावर टाकत गंभीर आरोप केले होते. ज्याला निलेश राणे यांनी पलटवार करताना आता याची चौकशी लावली जाईल, तुम्हाला जेलवारी घडवू असा इशारा दिला होता. यानंतर आता वैभव नाईक यांनी राणेंवर पुन्हा एकदा गंभीर आरोप करताना तेच येथील आका असल्याचं म्हटलंय, ज्यामुळे येथे एकच खळबळ उडाली. बिडवलकर हत्या प्रकरणामध्ये सिद्धेश शिरसटला पकडल्यानंतर आपण सवाल उपस्थित केले होते. त्यावेळी आमदार निलेश राणे यांनीच पोलीस अधीक्षकांना दोन वर्षांपूर्वीची प्रकरणं आता का काढता, राज्यातील ड्रग्ज आणि अवैध धंदे पहिल्यांदा बंद करा असं म्हणत हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला होता. माझ्यावर आरोप केले त्यावरही कोणताही ठोस पुरावा किंवा ते बोलू शकलेले नाहीत. त्यामुळे बिडवलकर हत्या प्रकरणात खरा आका हा निलेश राणेच असून त्यांचीच आता चौकशी लावली पाहिजे असं वैभव नाईक यांनी म्हटले. निलेश राणे यांनी आधी आपल्या कुटुंबाची पार्श्वभूमी तपासावी, मग त्यांनी बिडवलकर कुटुंबावरती किती वाईट वेळ आणि त्यांनी आणली हे कळेल. काल त्यांनी सिद्धेश्वर शिरसटसोबत माझा फोटो दाखवला, पण माझे फोटो कुठेच नाहीत, परंतु सिद्धेश्वर शिरसटसोबत त्यांचे फोटो त्यांच्याच ट्विटर अकाउंटवर आहेत. त्यामुळे या प्रकरणात निलेश राणेच आका असल्याचं हल्लाबोल देखील नाईक यांनी केलं आहे. तसेच राणेंनी आता आपणच या प्रकरणात थेट उतरणार असून आधी वैभव नाईक यांच्या चौकशीची मागणी करणार आहे. त्यांना जेलवारी घडवून आणलं असं म्हटलं होतं, पण माझा पण आता माझीच मागणी आहे की त्यांनी माझी चौकशी लावावीच. मी चौकशीला जाण्यासाठी तयार आहे. मला अडकवण्यासाठी सगळी टीम कामाला लागली. या प्रकरणात आकाच्या दोन कार्यकर्त्यांच्या भांडणात ही हत्या उघडकीस आली. पण जर तुमच्यात हिंमत असेल तर तुमचे कॉल डिटेल्स हे जनतेसमोर जाहीर करा. मग सिद्धेश शिरसटला वाचवणारा का कोण हे जनतेसमोर येईल. दोन वर्षांपूर्वी प्रकार दोन वर्षांपूर्वी प्रकरण पोलीस का उकरतात अशी विचारणा कोणी केली? आता हे प्रकरण आम्ही उचलून धरलं म्हणून निलेश राणे टीका आणि दावे करतायत असाही आरोप नाईक यांनी केलाय. याआधीही माझ्यावर अंकुश राणे खून प्रकरण, छत्रपती पुतळा दुर्घटनेवरून गंभीर आरोप हे करण्यात आले होते, पण त्यात काही तथ्य नाही. आताही या आरोपामध्ये कोणतंही तथ्य नसून तुमचीच सत्ता आहे, काढा सी डी आर, करा चौकशी असंही आवाहन त्यांनी दिलं आहे.